साडेसहा सात फॅट लागते या. मला आत्ता जवळजवळ पंचावन्न अठ्ठावन्न रुपये दर मिळतो मशीनच्या दुधांना. नमस्कार, मी अजित तानाजी गायकवाड, राऊतवाडी. मी व्यवसाय तीन वर्ष झाले हा चालू केला आहे. पहिला शेतीच करतो, शेतीला जॉईन म्हणून हा व्यवसाय चालू केलेला आहे. मी मी व्यवसायचा ज्यावेळेस चालू केला तर इतर कंपनीचं खाद्य माझ्याकडं होतं, पण त्यावेळेस कन्हैय्या ॲग्रोचं नव्हतं. पण मला एका ग्राहकाने, माझ्या कस्टमरने एका सांगितलं, कन्हैय्या ॲग्रोचं खाद्य दे. त्याचं ते विकास कदम म्हणून ते मालगावमधले आहेत, ते पहिले वापरायचे आणि त्यांच्यानंतर मग बरेचसे मी कन्हैय्या ॲग्रोचं ठेवायला सुरुवात केलेली. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू रिस्पॉन्स चांगला मिळाला, शेतकऱ्यांची मागणी वाढली. शेतकऱ्यांची मागणी वाढल्यानंतर बरेचसे गोटे हे ते जाऊन विजिट देऊन परत कन्हैय्या ॲग्रोचे साहेब आले. साहेबांनी बरेचसे आत्म गोट्यावनी काम केलं. एक बारा पंधरा टनाच्या आसपास सेल झालेला आहे. ज्यावेळेस कन्हैय्या ॲग्रोचं खाद्य ठेवलं, दुकानात चालू केलं, स्टार्टला मी माझ्या मशीनसाठी मशीनसाठी गोवत्स बुस्ट स्टार्टला चालू केलं. त्याच्यानंतर रिझल्ट चांगला, गोवतच्या बूस्टचा चांगला रिझल्ट आला. त्याच्यानंतर जननी जननी वापरलं. जननी वापरल्यानंतर रिझल्ट चांगला आला. वेन वेत चांगल्या प्रकारचं झालं. वेत झाल्यानंतर नंतर मी डायमंड स्वतः मी माझ्या मशीनला वापरलं. मशीनला वापरल्यानंतर म्हशी आत्ता मुरा जातीच्या आहे त्या माझ्या म्हशी, जवळजवळ सात ते आठ लिटर एका टायमिंगला दूध, असं सोळा लिटर एका दिवसाचं दूध आहे. फॅट बीट जवळजवळ साडेसहा सात फॅट लागते या. मला आत्ता जवळजवळ पंचावन्न अठ्ठावन्न रुपये दर मिळतो मशीनच्या दुधांना. आमच्या भागातली मागणी लोक भरपूर प्रमाणात करावे लागलेत आता, कारण रिझल्ट लोकांना स्वतः मला आलेला आहे भरपूर रिझल्ट. त्याच्यामुळे मागणी भरपूर बाहेरच्या लोकांची, खालचं लिंब असो, गोवे असो, मालगाव असो, काणगोडे, आमच्या राऊतवाडीतलं भरपूर गिरायक आहे. पशुखाद्य विक्रेत्यांनी कन्हैय्या ॲग्रो ठेवणं ठेवलं पाहिजे. आज तो शेतकऱ्याचा फायदाही भरपूर आहे.